आमच्या घराचं बांधकाम रातचं चालू केलंय तुमच्या दाजीनं. माझ्या नवऱ्यानं काय सांगायचंय तुम्हाला? होय,
रात्रीच केले बाबा बहिणी, आता काय वेळ दाखवताय दिवसा दिवसा.
दिवसभर त्यांना टाइम नव्हता व, कामाला गेलत ना म्हणून काय घरी नव्हतं ती, कामाला गेलत. ते काय झालं, उंदीर मामाने जरा दोन चार दिवस जरा चांगलाच खेळ चालवलेला होता, मग त्यांनी कामावर नाही त्यांनी काय केलं, सिमेंट आणलं होतं वल्ल आहे ना, वल्ल सिमेंट आणलं.
हो हो
इकडून इथला पोपडा तो तिथला वरचं त्यांना बसवायचंय पोपडा, ती काढलंय त्यांनी, दिसतंय का? तर ते वरचं काढलेलं आहे ना, ते बसवायचंय. कुठं कुठं लावलं हो सिमेंट तुम्ही?
तिथं चावायचं राहिलं, तिथे दुसरं नाही कुठलं मिशन कशी लावली
दुसरीकडे कुठे लावलं? हे कोणी इथं लावलं, मिशन पशी लावलं.
आता इकडे लावता येणार नाही, तिथं झोपायचं म्हणजे
हे आपल्याला जर आता हे घराचं काम करायचं म्हणलं, भिंतीचं काम करायचं म्हणलं ना, तर ह्याच्यात हे देताल ना आपल्याला लावून सगळं फरशीमध्ये सिमेंट, ही चिरात नाही
काय. हा हा परत भरता येते घेऊन थोडं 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 येते का?
सगळ्याच भरायच्या, थोडं थोडं नाही, पूर्ण घरालाच.
अशा भरल्या अशा अशा भरल्या असेल ना, येते ना पूर्ण.
हां हां, ते पांढरं सिमेंट का काहीतरी असतंय ना?
नाही ही सिमेंट असतं वाटलं कुठे ही सिमेंट, दुसरी सिमेंट कुठे येणार येते का?
होय
ही सिमेंट दुसरी सिमेंट कुठे येणार?
होय का? ते काय हे झालं का ना की ही चिरा म्हणजे प्रत्येक ह्या चिरा जे पडलेले आहेत ना ते सगळ्यात तसे करून घ्यायचं. काय करून घ्यायचं? पण जरा रात्री ते गोळ्या हे टाकल्यापासून उंदीर मामा जरा कमीच हे झाला आहे ना मग पोकरायचं.
झाला बाबा झाला. बरं वा पण माझ्या टी व्हीचं वाटोळ केलं, टी व्हीचं वाटोळ केलं.
<laughs> हम्म, आज बोर्ड नाहीच नीट करायला नेला तुम्ही नाही का?
आता वेळ आहे का मग? अहो टी व्हीचं बाबा वाटोळ केलं, टी व्ही झाला असता हजार दीड हजारांना घर डुबलं असतं.
<laughs>
टी व्हीची वायर त्याने केली, मग काय करायचं आता?
दुष्काळ तेरावा महिना झाला असता.
कसं तर देवा देवा कुठं त्याला किट टाकलं दोन हजाराचं अडीच हजाराचं आणि ते हो टी व्ही आणि ते आहे तिथे दुकानाने वाढलं असतं.
कशाला? टीव्हीला. <laughs>
एकाचं उभं झालं की एकाच आहे चालू.
गाडीला बॅटरी, गाडीला टायर बॅटरी टाकला तर उंदीर मामाने टीव्हीचं काम करून ठेवलं होतं माहिती.
खर्चाच खर्च आता कसं तरी खड्यातनं वर येतोय, खड्यात घालायला जातोय उंदीर मामा मला. आता रात्री मग रात्री माझं डोकं पिसाळलं, काय नाही म्हणतं दहा का वाजा नाही त्या याचं झाले मावशीत जात ह्याला आला नाही पाहिजे, आला आलाच नाही आता तो येणारही नाही त्या मी व्हायचं आता इकडे घरात या शिराव
<laughs> कामावर येऊन परत ते गेलं आणि हे घेऊन आलं उंदराच्या तसल्या डांबरी गोळ्या.
लय ताप दिला त्या उंदरा मला, लय म्हणजे लय.
म्हणजे आधी हे आणलं होतं, काय आणलं होतं,
वडामॉक्स वडामॉक्स होतं ते
हे बल्ब
त्याच्या त्यांना फरक पडत. हे ही चांगल्या गोळ्या त्यांना वास येते ना.
आधी ते तसल्या वड्या आणल्या होत्या.
त्यातली वडी नाही खाल्ली काढली खाल्ली वडी काढ नको तर ते पंख्याच्या त्यांची वायर परत करड येते नाही काढली.
नाही मी कशाला काढू, झाडताना निघायला परत ढकलल्या की मी तिथं खाली.
हां हां कारण की शेवाय ही मेन बोर्ड आहे ह्या वायर काढली परत ते खेळ मोठा. मग आपली नवी टाकावं लागून ह्याला परत साठ रुपयाची ही ती आपली वायर बदलावं लागेल अर्जंट मारता येत नाही.
बा कशाला काढते मी, मी कशाला काय करते. आज उलट दिवसभर मला टी व्ही बघाय नाही काय नाही काय नाही, एकटं नुसतं भूतावाने मला तर झालं होतं माहिती आहे. तर ते दळण ही नीट करत बसली, दळण ठेवलं दिलं आत्यांकडं,
आता उद्या बघू सकाळ बोर्ड काय घेऊन जाणार नाही मी. सकाळ बोर्ड नेतो त्याला वायरिंग बिरिंग वायरिंग बिरिंग टाकून घेतो चांगली बारीकली खटाखटी काम करून जातो त्याचं.
दळण दिलंय आत्याकडं उद्या सकाळच्याला घेऊन.
डायरेक्ट आता उद्या डायरेक्ट जोडा काय चालूच करायचं. त्याचा मीटर टाकतो.
तरी पण ती काय करावं लागेल माहिती आहे का, ती टी व्ही काढून माग अजून काय कार्यक्रम केलाय का बघावं लागेल, आहे का नाही.
हो हो ते बघावं लागेल मला. हो मग काय
नाहीतर ही वरचीच वायर नेट करून जोडून आणायचं तेव्हा ते मागं दुसरीकडे कार्यक्रम, कारण की ती दोन तीन दिवस झाला चांगला पोकरच होता, कर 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 चालूच होतं त्याचं.
मागलं बघावं लागेल पिना मागले का कलरच्या पिना करंड्यात का त्याची ती वायर करंडली का डिशच्या बिशनीची परत त्या टी व्हीची वायर बघावं लागेल, डिशच्या पिना बघावं लागते काय झाले का त्याला करंडले का सगळं बघावं लागेल ना.
हम्म
टी व्ही बाहेर काढावं लागणार इथं म्हणता म्हणता.
टी व्ही बाहेर काढायचा ती बघायचं आणि मग त्यानंतरच
हो नंतर तसंच करावं वाटतं
जोडायचं.
हे नुसतं मोकळं काय जोडून नाही होत.
जांभळ्या यायला लागल्या ते मला. आज जरा थंडीचं प्रमाण वाढलंय, दोन तीन दिवस जरा थंडी नव्हती बरं का. सकाळी तर आबाळा चालू होता आमच्याकडे, आहे का ना?
हो हो
आबाळ आलता आबाळ सकाळी. पाणी मारले का त्याच्यावरती? तर
मारावं लागेल थोडं थोडं नाही मारला लागेल बाटली टो नाही नाही बाटल्या टोपण पा बोळ पाडायचं त्याला पिचकारी सोडायची वर.
मिशन इकडे वडायची का मग अलीकडे, म्हणजे तुम्हाला हे करायला बाटल्याने मारायचं. पण मी काय म्हणते, तुम्हाला जर अडचण होत असेल तर मिशन इकडे घ्यायची मग.
नाही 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 दोन मिनिटं काम आहे तर तेवढं झालं असतं का बोलून झालं पाऊस
तिथं त्या कपाटाखाली होल पाडलं बघा त्यानं, ते आहे का नाही तिथं, ते त्या कपाटाखाली तिथं होल पाडलं,
ते पॅक करतो इथं पिट्टी हां कुठले ह्या होय हा कसं जे पाहिजे होतं आता हात हात तरी थोडा शेत शिराय
तिथं पाडलंय ना पण होल त्यानं.
वाढलं तर काय परत कपडा काढल्यावर नाही काय करणार आपण हात नाही
चला जा हाती धुवून.
जी करायची वस्तू ती करतोय ना त्याला काय काय.
मस्तपैकी अशी बनवली मी मेथीची भाजी ही. मुगाची डाळ हे टाकून मेथीची भाजी बनवलेली आहे मी. त्या दिवशी दोन पेंड्या आणल्या होत्या ना मेथीच्या भाजीच्या, मग काय शनिवारी आणलेले शनिवारी, मग काल झाला रविवार. एकदम मस्तपैकी अशी बनवलेली आहे मी हिरव्या मिरचीची. मूग डाळ टाकलाय, थोडीसा शेंगदाण्याचा कूट टाकलाय. मग सासूबाई काय म्हणल्या, मेथीची भाजी इकडं कर म्हणल्या, मी तिकडं करते वांग्याचं कालवण, कारण की त्यांनी वांगी किती म्हणजे तसली काट्याची वांगी घेतली होती, त्यांनी केलं अख्खं वांग्याचं कालवण. अख्खं वांग्याचं कालवण. अगं बाय बाय, डबा कसं भरूनच दिलंय का काय?
हो सांग.
त्या डब्यात आणलंय, ह्यात आणायचं होतं ना दुसरं कशात तरी, हो का
काय ते?
दुसऱ्या भांड्यात आणायचं होतं कसलं तरी.
आता राहू दे. काय काय काय?
आणि सकाळी डबा नाही काय खाल्ला तुम्ही?
थोडा खाल्ला होता इकडे जेव्हा सुटलो होतो ना,
हां
म्हणजे लवकर सुट्टी केली आम्ही जेवाय, मग ते शिल्लक राहिले
हां, मग किती चपात्या शिल्लक राहिले डब्यात?
आज तर दोन
दोन चपात्या खाल्ले किती? दीड
दीड खाल्ली.
का बरं?
आता भूकच लागते तितके कुठे जेवायचं म्हणजे भूक लागते का?
उशिरा सुटायचं
नाही नाही त्याची कामावर शिकत नव्हतं आलं लवकर, उशिरा शिकत आलं ना, त्यामुळे म्हणजे आता थोड्या जेव जेवून तरी
होय, नाही तर नाही तर नाही नाही टायमाला दोन तीन वाजता सुट्ट्या ते जेवायला आहे ना.
हो काय करणार काय.
ते काय झालं, दोन दिवस झालं तुमचं झाले दुसरीकडे जाते ते कामाला, तिथं त्या पहिल्या कामावर जिथं जातं का ते सिमेंट का काहीतरी नाही वाटतं आहे ना, सिमेंट का काहीतरी नाही.
हो
मग म्हणलं की घरी बसून काय करायचंय, कारण की सध्या जरा लोड <laughs> जास्त आहे ना, आहे का नाही,
लोड काय सांगायचं
चाऊमिन जरा जास्तच आहे आणि त्यामुळं गेलं ते दुसरीकडं कामाला. मग तिकडं येतानाच कामावरनं आणलं होतं त्यांनी सिमेंट. तसं घराला मस्त नीट नाटकं करतोय, पण काय करायचं, फुगतंयच घर आमचं, धरच नाही इकडं कसलीच, आमच्याकडे अजिबात धर नाही. मग आता ही एकदा काम चालू केलं ना घराचं, मग ही भिंत, मी काय म्हणतो ती भिंत आहे का ना, ही भिंत अशी वर उचलून घ्यायची जरा, परत तिथं देवघर हे केलं ना आपली तुर्ता मी हे केलेलं आहे आपलं असं इटा हे ठेवून, इथं देवघराच्या इथं मस्तपैकी असा कट्टा करून घ्यायचा, परत इथं गॅसच्या शिगडीला एक कट्टा करून घ्यायचा आहे का नाही, डायरेक्टली कट्टा करून घ्यायचं. होय,
कठावर काय घेत
द्या देवाच्या तिथंच कट्टा करून घ्यायचा. परत तिथं गॅसची टाकी आहे का नाही आपली, ही इटा ठेवलं का नाही आपण, ते डायरेक्ट असं कट्टाच करून घ्यायचा त्याला शिगडेला. भिंत सुद्धा सगळी चिरली ही.
कुठली नाही
बाग तुम्ही येऊन,
कुठची
बाग इकडे येऊन
आता काय करणार मी त्याची घेऊन आता त्याला काय करता येत नाही आता.
आहे का घरात लक्ष तुमचं?
नाही ते आता काम करताय, सिमेंट लावतात की त्याला.
हो, ते.
काय करताय ना मग राहता का पडक्या घरात? काहीच करता येत नाही. तुमचं तर दाजी अंग काढून मोकळं होतात करायचं तर नावाने बाप. स्वतः गवळ दहा पंधरा वर्ष झालं गवड्याच्या हाताखाली काम करते, आता एखाद्याने आखं घर उभा केलं असतं डोकलेटीनं. तर काय तेवढं नाही मेंदू चलत, काय करायचं आहे का नाही? चला धुतला भात. चला तर मस्तपैकी असं आपण आजचा बेत आहे आपला. मेथीची भाजी लय भारी झाली, मूग डाळ टाकून मस्तपैकी अशी बनवली मी, हे का. मेथीची भाजी आवडते म्हणून आणली होती मी.